नाही, केलं जातच नाहीये ना. आम्ही सतत ही मागणी करतोय की ऑनलाईन बाजूला ठेवा आणि ऑफलाईन सगळं करा. काल मी एक व्हिडिओ पाहत होतो की लाडकी बहिणी काही गावांमध्ये नेटचं कनेक्शन मिळावं म्हणून त्या गावाच्या टेकडीवर चढून ते प्रयत्न करतात आहेत की नेटचं कनेक्शन मिळालं तर आम्ही जोडले जाऊ आणि आम्ही आमचं ऑनलाईन नोंदणी करू. सगळीकडे सगळ्यांना सगळं माहिती आहे ना हो. आता दुसरं पहा, कापूस पणन महासंघाने जाहीर केलंय की आम्हाला खरेदीची परवानगी मिळालेली आहे, पण ते काय म्हणतात, आमच्याजवळ पैसाच नाहीये. आता कापूस एकाधिकार योजना तोडूनच टाकली आपण मुक्त अर्थव्यवस्थेच्या नावावर. आता मुक्त अर्थव्यवस्थेच्या नावावर जर विचार केला मनोज भाऊ, तर कापसाची निर्यात तर खुली आहे, पण कापसाची निर्यात खुली असूनही कापसाला भाव नाही, अशी विचित्र परिस्थिती आहे. आणि मला तर आज ती कापूस एकाधिकार योजनेची आठवण पुन्हा होते की त्या योजनेमध्ये आपण महाराष्ट्रात आंदोलन करून करून दिल्लीच्या MSP पेक्षा 500 ते 600 रुपये, जवळपास 20% बोनस ऍडव्हान्स घेऊन कापूस विकण्याची शेतकऱ्यांकरता एक व्यवस्था तयार केली होती. आज भाजपने जे जाहीरनाम्यामध्ये दिलंय की आम्ही तुम्हाला MSPच्या 20% देऊ, ती एकाधिकार योजना जर आज असती तर हे ऑनलाईन वगैरे काही करायची गरज नसती. आणि 8,110 रुपये MSP आणि त्याच्यावर 20% म्हणजे जवळपास 9,700 रुपये शेतकऱ्यांना कापूस विकण्याकरता एक व्यवस्था तयार असती. इतकं सगळं आहे ना. पण मला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस विदर्भाचे आहेत, पण ते विदर्भाकरता काही करत नाही याचं मला दुःख आहे. देवेंद्र फडणवीसांनी कुठे असं म्हटलं का हो की कापसाची निर्यात होत नाहीये, कापूस निर्यातीला सबसिडी द्यावी? आज साखरेचे भाव मनोज भाऊ जगात पडले असते ना, तर पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांनी साखर निर्यातीकरता सबसिडीची मागणी केली असती आणि कापूस आयातीवर आयात कराची मागणी केली असती. आज सुदैवाने जगाच्या बाजारात $450 प्रति टन साखरेचा भाव असल्यामुळे आणि 88 रुपये हा डॉलरचा रेट असल्यामुळे ऊस आणि साखर याच्या स्थैर्य आहे. पण आमच्या कापूस गाठींना तर काही मागणीच नाही आहे.